नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अशोक चव्हाण काँग्रेसमधून का बाहेर पडले? प्रणिती शिंदेंनी सगळं सांगितलं. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप झाला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्याने महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. काँग्रेसला रामराम केल्यानंतर अशोक चव्हाण हे भाजपचं कमळ हातात घेण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. दरम्यान अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे सोपवला आहे. काँग्रेसमधील डॅमेजनंतर काँग्रेसच्या कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे अनेक आमदार भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे. यावर बोलताना मी काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं आमदार प्रणिती शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. भाजपने ईडीची भीती दाखवल्यानंतर अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला आहे. वारंवार छापा आणि प्रेशर टाकून त्यांच्यावर त्यांना ब्लॅकमेल करण्यात आला आहे, म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आहे. काँग्रेससाठी दुर्दैवी गोष्ट आहे. भारदस्त नेता होता होते, पण ते भाजपचे तंत्रच आहे. प्रेशर आणि ब्लॅकमेल केलं जात आहे. आमच्या रा आमच्या राजीनामाबाबत बोलण्या जाणाऱ्या गोष्टी या सगळ्या अफवा आहेत. मी आणि सुशीलकुमार शिंदे साहेब याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. अशोक चव्हाण यांनी सध्या काँग्रेसचा राजीनामा दिला आहे. ते पुढे काय करणार आता त्यांनी सांगितलेलं नाही. अशोक चव्हाण यांचे वडील मुख्यमंत्री होते, त्यांच्या पत्नी आमदार होत्या. त्यांच्याशी देखील माझं बोलणं झालं आहे. त्यात असलेलं स्टेट लेवल आणि ज्या पद्धतीने भाजपकडून माइंड गेम खेळला गेला ते मी रेकॉर्डवर आणू शकत नाही. अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय घेतला. अजूनही काँग्रेसमधील नेत्यांना त्रास देण्यास सुरूच आहे. हे असलं तरी राजकारणात असलं राजकारण देशात पहिल्यांदाच होत असल्याची टीका प्रणिती शिंदे यांनी केली आहे. माझ्या बाबतीत केवळ अफवा पसरल्या जात आहे. आमच्याकडे कोणतीही संस्था नाही, त्यामुळे ईडी ते आम्हाला ईडीची भीती दाखवू शकत नाही. पण मी एक भारताचे नागरिक म्हणून माझे जे तत्व आहे त्यानुसार मला भाजपचे विचार पटत नाही. इतर कोणत्याही आमदारांना राजीनामा दिलेला नाही. पक्ष नेतृत्व त्या सर्वांच्या संपर्कात आहे. काँग्रेस पक्ष अजूनही भक्कम आहे. भाजप केवळ आम्ही अस्थिर आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आमच्या नेत्यावरील प्रेशर आणून सायकोलॉजिस्ट गेम खेळली खेळत आहे. काँग्रेस हा विचार भाजप कधीही संपवू शकत नाही. आम्हाला कल्पना आहे की आमचा केवळ एक शत्रू आहे, ते म्हणजे भाजप. त्यासाठी महाविकास आघाडीत असलेले सर्व समविचारी पक्ष हे शेवटपर्यंत राहतील. वंचित बहुजन आघाडी देखील सोबत राहील, अशी प्रतिक्रिया प्रणिती शिंदे यांनी दिली आहे. तर आपल्याला काय वाटते, भाजप सत्तेचा दुरुपयोग करून फोडाफोडीचे राजकारण करत आहे का? याविषयी आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.